Hi friends, Jyoti'srecipemarathi तुमचे सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहे व्हेज पुलाव कसा बनवायचा. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. खूप मस्त लागतो हा, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा घरी बनवलेला पुलाव. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे एक वाटी बिर्याणी तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही कोणताही तांदूळ घेऊ शकता, त्याच्यासुद्धा खूप मस्त असा पुलाव होतो. हे तांदूळ आपल्याला मस्त असं धुवून घ्यायचे आहे. बघा, मस्त असे धुवून घेतलेले आहेत, बघू शकता तुम्ही. आता हे गॅसवर आपण 75% शिजवून घेणार आहे तांदूळ. पाणी भरपूर ठेवायचं आहे, मीठ टाकायचं आहे आणि 75%च आपल्याला शिजवून घ्यायचं आहे, जास्त शिजवायचा नाही त्याला. चला तर आता आपण तोपर्यंत दुसरी तयारी करून घेऊया. बघा, इथे तांदूळ शिजलेला आहे. 75% मी तांदूळ इथे शिजवलेला आहे, बघू शकताय तुम्ही. बघा, इथे मस्त असा तांदूळ शिजलेला आहे, जास्त गिरगिरीतसुद्धा झालेला नाही. बघा, आता आपण ह्यामधले सर्व पाणी काढून घेतलेलं आहे. आता आपण ह्याची फोडणी करून घेऊया. पाणी आपल्याला त्यातलं जेवढं एक्स्ट्राचं आहे तेवढं सगळं नितळून घ्यायचं आहे. मी इथं कढई घेतलेली आहे. कढईत मी इथे 1 ते 1.5 चम्मच तेल घालून घेतलेलं आहे. छान असं तेल तापलेलं आहे, बघू शकताय तुम्ही. आता यामध्ये मी अर्धा चम्मच जिरे छान असे फुलले आहेत, मिरे, लवंग, बघा 4 मिरे 4 लवंग टाकलेले आहेत. परत तेजपत्ता आणि दालचिनीचे तुकडेसुद्धा घालून घेतलेले आहेत. आता आपण यामध्ये एक ठेचून घेतलेली हिरवी विलायची टाकणार आहे. छान असे हे मसाले भाजून झाले की यामध्ये कांदा आपल्याला छान असा भाजून घ्यायचा आहे, जास्त खरपूस भाजायचा नाही, मस्त असा आपण भाजून घेणार आहे. आता कांदा जास्त वेळ लागत नाही, 15 ते 20 मिनिटात हा पुलाव बनवून तयार होतो. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. मी इथे गाजर खिसून घेतलेला आहे, तुम्ही कट करून घेतला तरी चालेल. गाजरसुद्धा छान भाजलेला आहे. आता इथे शिमला मिरची मी घेतलेली आहे, ते घालून घेते. एक गाजर, एक शिमला मिर्च आणि 2 कांदे असे घेतलेले आहेत. टोमॅटो, एक टोमॅटो घेतलेला आहे, लांबडं असं कापून घेतलेलं आहे मी, बघू शकताय, बारीक आणि पातळ. आता मिरची घालते मी. मिरची सर्वात आधी घालायची होती, पण बघा मस्त असं आपण हे आता हे मिक्स करून घेणार आहे. यामध्ये गरम मसाला नाही घातला तरी चालेल, पण मी घातलेला आहे, तो ऑप्शनल आहे. आता यामध्ये मी इथे शिजवलेला तांदूळ तो घालून घेते. मी थोडासा भात ठेवला आहे कारण लहान बाळ आहे त्याच्यासाठी ठेवलेला आहे. बघा आता मस्त असा हलवून घेतलेला आहे. बघू शकता किती मस्त दिसतंय. चवीनुसार मीठ, तुम्ही तिखट आणि मीठ तुम्ही चवीनुसार घाला, किती हवं आहे त्याच्यावरती. कोथिंबीर असेल तर तुम्ही कोथिंबीर, मटर, ज्या पण तुमच्या आवडीच्या भाज्या आहेत ते तुम्ही घालू शकता त्यामध्ये. बघा किती मस्त असा पुलाव आपला तयार झालेला आहे, बघू शकताय. Jyoti'srecipemarathi YouTube चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर यूट्यूब चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.